नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण कांदा बाजार भावाविषयी जो आपला व्हिडिओ असते हा संध्याकाळला जवळपास सात ते आठ वाजता येत असते, ज्यामध्ये आपण दक्षिण भारतातील नवीन कांदा बाजार भावाविषयी आणि नवीन कांद्याची जी आवक आहे विशेषतः बेंगलोर बाजार समितीत याबद्दल अपडेट ही देत असतो. मात्र बरेचसे जे कांदा उत्पादक शेतकरी यांचं असं म्हणणं आहे की एवढ्या लेट व्हिडिओ बनवून काही फायदा नाही किंवा लवकर हा व्हिडिओ बनवत जा, म्हणून आपण थोडं लवकर बनवण्याचा प्रयत्न हा करत आहोत आणि त्यामुळेच आज लवकरच हा व्हिडिओ घेऊन तुमच्याजवळ येत आहोत. मित्रांनो, काय असते की एवढ्या लवकर म्हणजे आपण जर सकाळी किंवा दुपारी बनवला तर अशा बऱ्याचशा बाजार समित्या असतात की त्यांचे बाजारभाव हे आपल्याला प्राप्त झालेले नसतात, त्यामुळे त्या सर्वांचे एकंदरीत सर्व अपडेट हे आल्यानंतर आपण संध्याकाळला हा व्हिडिओ घेत असतो. मात्र असो, आपण आज जेवढी आपल्याजवळ माहिती आलेली आहे त्या माहितीच्या आधारे हा मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न हा करत आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जी महाराष्ट्रातील बाजार समिती आहे ती म्हणजे मित्रांनो निफाड या बाजार समितीत पहिल्या सत्रामध्ये सुमारे दोनशे त्र्याऐंशी कांदा वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये उन्हाळ कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सरासरी हा एक हजार दोनशे पन्नास रुपये एवढा दर मिळाला. यानंतर जी विंचूर बाजार समिती आहे या विंचूर बाजार समितीत पहिल्या सत्रामध्ये चारशे अठ्ठावीस कांदा वाहनांची आवक दाखल झाली. कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे एक आणि सरासरी हा एक हजार दोनशे सत्तर रुपये एवढा दर मिळाला. अशा प्रकारे आपल्याला निफाड आणि विंचूर बाजार समितीत कांद्याची आवक आणि कांद्याचे बाजारभाव हे पाहायला मिळाले. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर बाजार समिती. दक्षिण भारतातील एक मुख्य बाजार समिती असलेली बेंगलोर बाजार समितीत आज आवकेत प्रचंड वाढ झालेली आपल्याला मित्रांनो दिसून येत आहे. आज सुमारे पंच्याहत्तर हजार पेक्षा जास्त कांदा बॅगा ह्या बेंगलोर बाजार समितीत आलेल्या आहेत. पंच्याहत्तर हजार शंभर एवढा कांदा बॅगा ह्या आज बेंगलोर येथे आलेल्या आहेत. जवळपास तीनशे पंच्याहत्तर ट्रक बेंगलोर बाजार समितीत कांद्याचे आज दाखल झालेले आहेत. यामध्ये कर्नाटकाचा चाळीस टक्के कांदा आहे आणि महाराष्ट्राचा साठ टक्के कांदा आहे.
आणि जो कर्नाटकाचा विजयपुराचा जो जुना कांदा आहे त्याच्या बेस्ट कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंत दर आहेत. अनक्वालिटी कांद्याला दोनशे रुपयापासून आठशे रुपयापर्यंत दर आहेत. जो नवीन कांदा आहे कर्नाटकाचा, जवळपास चोवीस हजार कांदा बॅगा ह्या या नवीन कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत. यामध्ये क्वालिटी कांदा हा तीस टक्के आहे आणि अनक्वालिटी कांदा हा सत्तर टक्के आहे. मागील काही दिवसात आपण पाहिलं तेव्हा क्वालिटी कांद्याचं जे प्रमाण आहे कर्नाटकाच्या नवीन कांद्याचं हे फक्त आपल्याला दहा टक्के पाहायला मिळालं काही दिवस. मात्र आता जवळपास तीस टक्के हा क्वालिटी कांदा हा बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेला आहे. अनक्वालिटी कांदा सत्तर टक्के आहे. यामध्ये क्वालिटी कांद्याला जवळपास आठशे रुपयापासून सतराशे रुपयापर्यंतचा दर आहे. अनक्वालिटी कांद्याला शंभर रुपयापासून आठशे रुपयापर्यंतचा दर आहे. म्हणजे जो कांदा बऱ्या प्रमाणात आहे, चांगला आहे, त्याला एक मित्रांनो एक समाधानकारक दर मिळत आहे. मात्र ज्या जो कांदा हा पावसाने डॅमेज झालेला आहे, खराब झालेला आहे, त्याला मित्रांनो अत्यंत नीचांकी म्हणजे शंभर रुपयापासून आठशे रुपयापर्यंत दर आज बेंगलोर बाजार समितीत या नवीन कांद्याला मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत तो म्हणजे जो महाराष्ट्रातला साठ टक्के कांदा हा आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेला आहे. यामध्ये जे एक दोन लॉट कांदा आहे याला दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर आहे. बिग कांद्याला एक हजार सातशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपयापर्यंतचा दर आहे. मुक्कल कांदा हा एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये. मीडियम कांदा एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत गेला. जो गोल्टा कांदा आहे त्याला आठशे रुपयापासून नऊशे रुपयापर्यंतचा दर मिळाला. आणि जे गोल्टी कांदा आहे त्याला दोनशे रुपयापासून आठशे रुपयापर्यंतचा दर हा आज बेंगलोर बाजार समितीत मिळाला आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला बेंगलोर बाजार एकंदरीत नवीन कांद्याची आणि जुन्या कांद्याची जे एकंदरीत अपडेट आहे हे आपल्याला पाहायला मिळाले आहे. आज नवीन कांद्याच्या बाबतीत जर काही नवीन माहिती सांगायची झाली तर मित्रांनो ती एवढीच आहे की जो क्वालिटी कांदा आहे तो यापूर्वी दहा टक्के वीस टक्के एवढ्या प्रमाणातच दाखल होत होता एकूण नवीन कांद्याचे एकंदरीत आवकेपैकी. मात्र आज सुमारे चोवीस हजार नवीन कांदा बॅगापैकी तीस टक्के कांदा हा चांगल्या प्रतीचा दाखल तीस टक्के कांदा हा चांगल्या प्रतीचा दाखल झालेला आहे आणि अनक्वालिटी कांदा हा सत्तर टक्के आहे. बाकी मित्रांनो याविषयी तुम्हाला आणखी काय वाटते हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमचे जर काही आणखी प्रश्न असतील तर ते आपण आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की विचारा. आणि जो महाराष्ट्रात प्रामुख्याने नाशिकमध्ये नाशिक विभागात जो खरीपातला कांदा आहे या खरीपातल्या कांद्याची सध्या काय कंडिशन आहे, काय क्वालिटी आहे, येणाऱ्या काळात कधीपर्यंत हा खरीपाचा नवीन कांदा हा बाजार समितीत प्रामुख्याने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी ज्यांनी खरीपातील कांद्याची लागवड केली आहे त्यांचा कधीपर्यंत येऊ शकतो, त्याची क्वालिटी कशी आहे, कंडिशन कधी आहे, किती उत्पादन होऊ शकते, याची माहिती आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की नक्की मित्रांनो कळवा. किंवा आपण जसा एक पोल हा सध्या किती कांदा हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे उपलब्ध आहे असाच पोल या नवीन कांद्याच्या बाबतीत घ्यावा का? तुम्ही जर कमेंटच्या माध्यमातून सांगलं की हो घ्यावा तर आपण तो घेऊ. तर मित्रांनो, याबद्दल तुम्ही आपले मत, आपले अभिप्राय हे नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो.